Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नाव सांगा तुमचं पहिले.
मी सौ मीराबाई विजय कांबळे, दस्तगीर गल्ली, अहमदपूर. मी माझे दोन मुलं आणि दोन मुली आहेत. माझी मुलगी एक मुंबईला डॉक्टर आहे आणि मोठ्या मुलीचं लग्न झालं आहे. ती सासरी असती आणि ही शेजारची माणसं.
ही कोण?
जाकेर, तिच्या वडिलाचं नाव जाकेर सय्यद, साजिदा, खालिदा, अरबाज, सरफराज, आणखी एक काहीतरी नाव आहे त्याचं.
आणि इतर.
आणि इतर अशा लोकांनी माझ्या घरामध्ये शिरून माझ्या नातीला घेऊन जायचा प्रयत्न केला.
तुमची कास्ट कुठली आणि त्यांची कास्ट कुठली आहे?
माझी चांभार, मी चर्मकार आहे आणि तो मुसलमान आहे.
आणि तुमच्या घरामध्ये घुसला तो?
हा, हे एकटाच नाही, माझ्या घरामध्ये 3-4 माणसं आणि 2 बायका. त्यांनी येऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तुझ्या मुलीला आम्ही उचलून नेतो चांबारडे, तू काय करू शकतेस आम्हाला, तुला इथं राहू देणार नाही, आमच्या बोळीच्या रस्त्यातून तुला जाऊ देणार नाही, येऊ देणार नाही आणि तू बांधकाम कसं करतीस ते बघते, तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवांशी मारून टाकतो आम्ही, तू आम्हाला कमी समजू नकोस, तू इथं बांधकाम कशी करतीस ते बघते, असं म्हणून म्हणल्यास मी 112ची गाडी बोलून घेतली. गाडीने येऊन मुलीची चौकशी केली. मुलगी घाबरलेली होती, थरथर कापत होती आमची नात. तरी मग मी
मग पोलीस स्टेशनने काय केलं तुमच्यासोबत?
पोलीस स्टेशनमध्ये मी 8 दिवस चकऱ्या केल्या. माझी कोणताच अर्ज त्या लोकांनी स्वीकारला नाही. ज्यावेळेस मी
कुठल्या पोलीस स्टेशनला गेले होते?
अहमदपूर पोलीस स्टेशनला.
कोण होते अधिकारी तिथं?
भोसनर साहेब होते.
PI आहेत का?
PI. त्यांच्याकडे गेले मी, 8 दिवस चकऱ्या टाकल्या. आज उद्या, उद्या या, उद्या या असं म्हणत म्हणत त्यांनी मला म्हणले या बाईची काय आहे ते 107ची कलम लावा आणि ए बाई तू बाहेर हो असं म्हणून म्हणले मला त्यांनी.
अपमानजनक बोलले.
हा, अपमानजनक बोलले. मग त्यावेळेस मी बाबासाहेबाकडे गेले. त्यांनी म्हणले आमदार बाबासाहेब, बाबासाहेब पाटील आमदार आहेत त्यांनी.
कोण आहेत बाबासाहेब? कोण आहेत?
त्यांच्याकडे गेले मी. गेल्यास त्यांना सगळं सांगितलं. त्यांनी म्हणले कांबळेबाईचं काय आहे ते घ्या, मीराबाई कांबळेबाईचं काय आहे ते घ्या तुम्ही. मग त्यावेळेस माझा त्यांनी अर्ज स्वीकारला आणि त्यांनी म्हणले की मुलीचा अर्ज आम्ही उचलून नेलेला घेणार नाही आणि तुमचा फक्त हेच एक अर्ज घेणार आम्ही. पण ते अर्ज जाऊन सुद्धा माझे 8 दिवस झाले, अजून त्यांच्यावर कोणतंच कारवाई नाही. ते चांगलं सुसाट फिरत आहेत.
कुठला गुन्हा दाखल झाला त्या अर्जावर?
अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला.
झालाय का?
झालाय.
मग आरोपीला पकडलं नाही?
नाही पकडलं, आरोपीला पकडलं नाही. आणखीन वारंवार ती धमक्या देत आहेत आणि भीतीचं वातावरण माझ्या घरामध्ये आहे.
तुम्हाला आता न्यायासाठी काय काय मागणी आहे तुमची?
मला त्यांना मला असं केल्याबद्दल त्यांना काय शिक्षा घडते ते करावं तिने.
हं.
आणि मुलीला किडनॅप करायचा प्रयत्न केला होता, त्याचं बी काहीतरी करावं तिने.
कोणी करावं हे?
भुसणारे साहेबांनी करावं, पोलीसवाल्यांनी करावं.
हं. हं.
आणि उद्या जर माझी मुलगी आली, तिची मुलगी आली, तिला आणखीन तसाच प्रयत्न केला, माझी मुलगी सुद्धा येऊ शकणार नाही.
हं. हं.
माझी ते डॉक्टर असलेली मुलगी सुद्धा घाबरती यायला.
हं.
ज्यावेळेस तू इथून कुठे किरायना राहशील त्यावेळेसच मी घरी येईन मम्मी, असं म्हणते ती मला.
हं. हं. म्हणजे या लोकांपासून तुम्हाला धोका आहे?
म्हणजे फार धोका आहे. कशा बी अवस्थेत कोणीही ड्रेसमध्ये थांबते.
हं.
बोळीतून जाताना 15 मिनिट त्यांच्यासोबत भांडावं लागते, तिकडून घरून बाहेर निघताना त्यांच्यासोबत भांडावं लागते. कारण माझ्या घराला 5 फुटाचा रस्ता असताना त्यांनी 2.5 फूट मध्ये घेऊन बांधून घेऊन बी त्याच्यामध्ये पायऱ्या काढून आम्हाला येताना जाताना वारंवार ही तर काय म्हणली ती ना, शेरी आहे म्हणली, शेरी याच्यातून तर तुला जाता येता येणार नाही.
हं. हं. हं.
हा, असं रोज भांडण आहे.
ठीक आहे. पुढं मग पोलीस प्रशासनामध्ये काय तुम्हाला त्या त्या आरोपींचा काय धमकी मारण्याचं काय?
हा, प्रयत्न आहे त्यांचा मारण्याचा.
हं. हं.
आताही म्हणते तू काय करू शकते असं हातानं.
आता बाहेर आहेत ते?
हा, बाहेर आहे, घरी आहेत सगळेजण.
काय करतात हाताने?
असं हाताने करतेत, असं असं कापून टाकताव तुला म्हणते.
ठीक आहे.
हा, अशा वारंवार धमक्या आहेत. त्याच्यानं घरामध्ये माझ्या लय भीती आहे साहेब. मला या गोष्टीवर न्याय द्या, एवढंच माझं म्हणणं आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.